नमस्कार, सध्या आपण आहे सांगोला तालुक्यातील हातीद या परिसरामध्ये. आपण पाहू शकता की हे जे पाठीमागं जे पाझर तलाव आहे, या पाझर तलावाचा अद्यापही मोबदला न मिळाल्याने या ठिकाणची जे शेतकरी आहेत त्यांनी आपली जमीन जे कसून खात होती ती जमीन या पाझर तलावासाठी देण्यात आलेली होती. मात्र या पाझर तलावाचा अद्यापही त्यांना मोबदला मिळाला नसल्याने त्यांनी आता सध्या शेवटचं टोक म्हणून येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये शासन दरबारी धरणं आंदोलन करण्याची योजना केलेली आहे. तर नक्की काय हा प्रकार आहे हे आपण जाणून घेणार आहोत या शेतकऱ्यांकडून. काय सांगाल की तुम्ही आज या पाझर तलावाबद्दल, अ, किती वर्ष झाला हा पाझर तलाव होऊन आणि तुम्हाला शासनाकडून या शेतजमिनीचा मोबदला मिळाला आहे का?
दोन हजार तीनला हा पाझर तलाव पूर्ण झाला, तेव्हापासून आम्ही शासन दरबारी अ, पाठपुरावा करतोय. आमच्या जमिनी संपादित केल्या नाही, करून घेतल्या नाही त्यांनी अजून. आमच्या उतार्यावरती बोजा चढणार तलाव तर पूर्ण झाला आहे. त्यामुळं आम्ही शासन दरबारी दोन हजार तीनपासून पूर्ण झाल्यापासून शासन दरबारी पाठपुरावा करतोय, परंतु श- म, अधिकाऱ्यांची उत्तरे उडवाउडवीची येतात. बऱ्याच वेळा पायऱ्या झिजवल्या आम्ही, अ, पाटबंधारे विभागाच्या इतर प्रत्येक सांगेल त्या ठिकाणी आम्ही गेलो, परंतु तिथे अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देतात. त्यामुळे आम्हाला शेवटी हा निर्णय घ्यायची वेळ आली. आता आम्ही बघणार आहे, दोन तीन अ, वेळा अजून प्रयत्न केलेत आम्ही, परंतु आता आम्ही उपोषणाच्या तयारीत आहे.
अ, काय सांगाल, साधारणतः या तलावामध्ये तुमचं किती क्षेत्र गेलं असेल?
साधारण आमचे अ, वीस ते पंचवीस एकर क्षेत्र गेले ह्या तलावामध्ये. एक पाच सात शेतकरी आहेत.
बरं, शासकीय अधिकाऱ्याकडून तुम्हाला कुठल्या प्रकारे आश्वासन वगैरे देण्यात आलंय का?
आश्वासन भरपूर दिलेत, पण पाठपुरावा ह्यात आम्ही करता वेळी त्यांची काहीच भूमिका ह्यात बघ्याची भूमिका घेतात. आम्ही तिथे गेल्यानंतर उडवाउडवीची उत्तरं देतात ते.
काय सांगाल की बाबा सध्या या नंतरची भूमिका काय असेल आपली?
तलाव होऊन वीस वर्ष झाली. दोन हजार तीन साली तलाव झाला. आमची सहमती दोन हजार तीनची असताना आम्हाला न पै मोबदला मिळता दोन हजार आठ साली ज्यानं सहमती दिली त्या शेतकऱ्याला एकट्यालाच मोबदला मिळालेला आहे आणि उर्वरित सात शेतकरी आहेत त्यांना काही मिळालं नाही. आणि अधिकाऱ्यांचं उडो उडत उत्तर आहे या शेतकऱ्यांना सगळ्या.
यानंतरची भूमिका आपली काय असेल?
आम्ही दोन चार दिवस बघणार आहे, अन्यथा आम्ही उपोषणाला बसणार आहे.
या पाझर तलावामध्ये अ, किती शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे?
सात ते आठ जण आहे आम्ही.
कोणत्या शेतकऱ्याला याचा पाझर तलावाचा मोबदला मिळाला आहे का?
फक्त एका शेतकऱ्याला मिळालं,
आणि बाकीचे सात शेतकरी वंचित आहेत.
वंचित आहेत.
तर आपण बघितलं असेल की अ, या पाझर तलावामध्ये हातीदमधला हा दोन नंबरचा पाझर तलाव आहे आणि या पाझर तलावामध्ये जवळपास सात ते आठ शेतकऱ्यांच्या शेती गेलेली होती. मात्र त्यापैकी एका शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळालेला आहे आणि सात शेतकरी अद्यापही वंचित आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय पाटीलसह आबासाहेब शेवाळे, हातीद, सांगोला.